श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याबरोबर महाशिवरात्रीला अशी करावी शिवाची पूजा हे नियम विसरू नका हा व्हिडिओ शेअर करत आहे. यावर्षी 2024मध्ये महाशिवरात्री 8 मार्च रोजी शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवांची कृपाही कायम राहते असे मानले जाते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे नियम. पहिलं, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करण्यासाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादीचं सेवन करू नये. 2. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षता, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदाराची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवा. 3. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादीची व्यवस्था करावी. 4. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. 5. महाशिवरात्रीच्या व्रताचा संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपवासात झोपण्यास मनाई आहे. 6. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. 7. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. 8. महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमाचे पालन करा. 9. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. 10. महाशिवरात्री व्रताचे पारण निशिता कालाच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे.
तर आजचा हा महाशिवरात्री विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.